तर अशा प्रकारे आहे कोकणातली नाचणीची शेती. नाचणीची शेती कोकणात मोस्टली म्हणजे मी जिथे वावरतो, राहतो, उन्हाळतो, बागडतो ती लोकेशन आहे रत्नागिरीमध्ये चिपळूणमधील गुहागर. तर गुहागरमध्ये मोस्टली नाचणी आणि भाताची शेती केली जाते. तर ही आहे नाचणी, हलवी बोलतात त्याला. हे बघा अशा प्रकारे व्ह्यू आहे इथलं. साईडून गवत वगैरे आलंय आणि हे असं. अरे रुद्र, हे पोरांनो पलताव कुठे? पियुष कुठे गेला होतास? पियुष थांब. रुद्र पलताव काय रे, व्हिडिओ काढतो म्हणून. पियुष थांब. अरे पियुष कुठे गेला होता? मासे पकडायला? दाखव, मासे पकडलेस? अरे तुझ्या हातात काय दाखव मला आधी. अरे दाखव, लाजू नकोस. अरे दाखव, काय पण असू दे, काय पण असू दे. आयुष, आयुष नाही पियुष दाखव काय काय आहे रे. अच्छा म्हणजे गरवायला जाताय, मग सांग की त्यात काय एवढं. अरे थांब, इकडून जा, इकडून जाऊ, तिकडून पडशील वगैरे. मी काय म्हणतो, गरवायला जाताय तुम्ही? हाय पियुष, नदीला जाताय गरवायला का? गरी उड्या दाखव. त्याच्याकडे आहे काय, म्हणजे मुशीवर जाताय? ठीक आहे, चल चल, मग मी पण येतो तुमच्या. चल इथून चल, इथून चल. कुठे जाताय गरवायला? मुशीवर कुठे जाताय? इकडे बघ, इकडे बघ. कुठे जाताय गरवायला? हा मग चल चल येतो मी. पियुष ना तुझं नाव? हा मग चल येतो मी पण. तर मित्रांनो, पियुष आणि रुद्र जरा मोठा आहे ना, तर थोडा लाजतो. तर आपला कंटेंट होता की अरे यार गावी आलोय ना तर लोकांचे व्हिडिओ कॉल एवढे येतात ना की काय सांगू यार. But Konkani Mharkya busy in content collecting. So हे बघा ही हलव्यांची. अरे यार कॉल कट केला तरी कट. अरे यार ठीक आहे, 4ला कॉल येऊन गेला व्हिडिओ कॉल. तर हे बघा, ही आहेत कोकणातली नाचणीची शेती. बघा कशा प्रकारे आहे. भाताची वेगळी असते, भाताची सुद्धा बघा तिकडे आहे, भाताची सर्व दाखवतो यार. Konkani Mharkya is here, so tension not लेणे का. तर ही आहे नाचणीची शेती. आणि त्याचबरोबर अजून एक तुम्हाला सांगेन की त्यासोबत ही भाजीसुद्धा केली आहे. छोटी छोटी घराजवळ आहेत ना, हे बघा ही घराजवळ आहेत, अशी घराजवळची शेती आहे ही. तर घराजवळून सुद्धा भाजी केली जाते. म्हणजे चला आज संध्याकाळची वेळ झाली, अरे यार काय फुगत नाही टाकला, हा नाही टाकला, चल गेला शेतावर, आणली भाजी, 2 ढेऱ्या उपटल्या, टाकली मस्त तव्यावर कांदा टोमॅटो, काय भाजी लागते यार खतरनाक. अबे यार किती वेळा व्हिडिओ कॉल, हा कोणाचा कॉल, चला जाऊ दे. तर तुम्हाला बोललो ही नाचणीची शेती आहे ना, ही सुकाट्याला म्हणजे सुक्या जमिनीला केली जाते. तर ही अशी आहे. आणि इकडे पाणथळ जमीन आहे, म्हणजे पाणी असतं. आता इथे बघितलं तर पाणी असेल तुम्हाला, बट आता एवढा पाऊस पडतोय पण इकडे तुम्हाला पाणी नाही असणार, कारण ही जमीन अशी आहे की पाणी सरून जाते ह्यातून, आणि ह्यातून पाणी सरत नाही, ते पाणी राहतंय. बघा हे बोललो ना तुम्हाला, because अपने को सब पता है रे. तो इकडे पाणी आहे सर्व, ही पाणथळ जमीन आहे. सो पाणथळ जमिनीला ही शेती केली जाते, तांदळाची म्हणजे भाताची शेती केली जाते. मी तुम्हाला 2-2 3-3 शब्द यूज करून सांगतोय, because ते नॉन कोकणी लोकांपर्यंत सुद्धा गेलं पाहिजे. हे बघा इकडे ह्याची शेती आहे भाताची, म्हणजे पाणथळ जमीन आहे. थांबा, इकडे पूर्ण तळच आहे, वाईड अँगल तर बघूया आपण.
आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगायचं राहून गेलं की आता ते रुद्र आणि मिळाले होते, रुद्र आणि पियुष, तर ते गरवायला जात आहेत. तर त्यांची व्हिडिओसुद्धा काढतो, तर तो नेक्स्ट व्हिडिओ असेल. तर ती जर नक्की बघा, त्याच्यात मासे गरवतात की नाही, किती सापडतात मासे, गरी वगैरे काय, काडू वगैरे काय, सर्व डिटेल इन डिटेल सांगतो. तत्पूर्वी हे बघा, ही भेंड्याची भाजी सुद्धा आहे. जसं की तुम्हाला बोललो की संध्याकाळच्या आईला वाटला की भेंडा कापूसा की कापूसा, मग ती येणार सुरी घेऊन, मग कापू कापूसा करून भेंडा कापणार आणि तव्यावर मस्त गरम गरम भाजी टाकणार आणि मुंबईतून आपले आलेले चाकरमानी त्यांना देणार. मग ते चाकरमानी बोलणार, आय काय भाजी बनवलेस. आणि त्यात परत एक तांदळाची भाकरी किंवा नाचणीची भाकरी, म्हणजे ह्या पिकापासून येणारी नाचणीची भाकरी, तर मग ते असं खातात आणि मनसोक्त आनंद जगतात. That's why Konkan is स्वर्ग, that's why येवा कोकण आपलं असा.